नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर मनपा बांधकाम विभागातील कर्मचारी विलास सावळीराम गावले वय वर्ष त्रेपन्न यांनी आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास फायर स्टेशनच्या येथील बांधकाम कार्यालयाच्या पाठीमागील बाजूस एका शेडला एका डेकोरेशनच्या शालीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. दरम्यान घटनास्थळी सातपूर पोलीस तात्काळ दाखल झाले आहेत. त्यात घटनास्थळी गावले यांनी एका चिठ्ठीत माझ्या मृत्यूला कोणीही कारणीभूत नाही, मी स्वतःहूनही आत्महत्या करीत असल्याचं नमूद केले. मात्र नेमकी आत्महत्या गावले यांनी का केली असावी याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. गावले हे नुकतेच काही दिवसांपूर्वी पंधरा दिवसाच्या रजेवर देवदर्शन करून आपल्या नोकरीवर रुजू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलिसांच्या वतीनं सुरू आहे. गावले हे गेल्या अनेक वर्षांपासून सातपूर मनपा विभागात कार्यरत होते आणि विशेष म्हणजे संपूर्ण सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये राजकीय लोकांसह त्यांचे चांगले संबंध असल्याचे परिसरामध्ये गावले यांच्या घटनेनं शोककळा पसरलेली आहे. तसेच मनपा सेवेमध्ये कार्यरत असलेले गावले यांची आत्महत्येची घटना घडल्यानंतर रुग्णवाहिका पोहोचण्यास बराच उशीर झाला. मनपा विभागाने तात्काळ रुग्णवाहिका दाखल करण्याची गरज होती, मात्र मनपा विभागाची रुग्णवाहिका येथील कर्मचारी उगले यांनी माजी नगरसेवक शशिकांत जाधव तसेच पोलीस कर्मचारी निकुंभ आणि जाधव यांनी संपर्क केला असता देखील कुठल्याही प्रकारची तत्परता न दाखवल्याने रुग्णवाहिका पोहोचण्यास विलंब.
तुमचा कर्मचारी आहे, तुझं जर झालं, तुला जर आम्ही नगरपालिकेने हाच अशी ट्रीटमेंट दिली चालेल का? हे महानगरपालिकेची आहे ना गाडी, कोणाची? तुझी स्वतःची आहे का? मग महानगरपालिकेची गाडी आहे तर महानगरपालिकेचे तुमच्याशी इंजिनियर बोलले, पोलीस बोलले, आम्ही नगरसेवक बोलतोय, तिकडे इथे लोक चुकीचे आहे, चुकीचे. तुम्हाला डिटेल काय पोलीस बोलले, इंजिनियर बोलले, बांधकाम विभागाचे अधिकारी बोलले, मी बोलतोय, अजून काय डिटेल पाहिजे? आता आता आम्ही प्रायव्हेट मागून घेतली, ते आपण घेऊ, सभागृहात घेऊ आता तो विषय.
बऱ्याच उशिरानंतर रुग्णवाहिका पोहोचल्याने मयत गावले यांचा मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. यावेळी सातपूर विभागातील अनेक राजकीय पुढारी तसेच इच्छुक उमेदवार घटनास्थळी हजर होते. तसेच सातपूर मनपा सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी देखील हजर झाले होते. N C N न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.